मित्रांनो, आपल्याकडं कोणतंही वाहन असेल पण ते 1 एप्रिल 2019 पूर्वी खरेदी केलं असेल तर या वाहनाला उच्च सुरक्षा म्हणजे HSRP number plate बसवणं सक्तीचं झालंय. ही नंबर प्लेट नसेल तर 1 ते 5 हजार रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. कच्च्या तेलाच्या किमती कितीही कमी झाल्या तरी 100 रुपयांपेक्षा जास्त लिटरनं पेट्रोल घेणाऱ्या सामान्य माणसांवर नंबर प्लेटचा नवा भुर्दंड आलाय. महाराष्ट्रात या नंबर प्लेटच्या किमती शेजारच्या राज्यांपेक्षा दुप्पट आहेत. वाहनांवरचा टॅक्स आणि टोलमधून वाहनधारक करोडोचा महसूल देत असताना या नव्या पाट्यांवरही मायबाप सरकारनं GST लावलाय. रस्त्यावर रोजच शेकडो अपघात होत आहेत, त्यात हजारो लोकांचे जीव जात आहेत. अशा स्थितीत केवळ वाहन चोरी आणि बनावट नंबर प्लेटला आळा बसेल अशा तकलादू कारणांसाठी हा भुर्दंड आहे. एकट्या महाराष्ट्रात नंबर प्लेटचा हा धंदा सुमारे 2 ते 2.5 हजार कोटी रुपयांचा आहे. त्यामुळेच सक्तीची नंबर प्लेट केवळ लुटमारच असल्याचा आरोप होतोय. याचाच अभ्यासपूर्ण आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयानं एका प्रकरणामध्ये उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवण्याचे आदेश केंद्राला दिले होते, त्याचीच अंमलबजावणी सुरू असल्याचं सुरुवातीलाच स्पष्ट करतो. पण 2019 नंतर अशा पाट्या बसवूनच वाहनांची विक्री केली जात आहे. प्रश्न आहे तो 2019 पूर्वी खरेदी झालेल्या आणि आता जुन्या झालेल्या वाहनांना लावण्यात येणाऱ्या पाट्यांचा आणि त्याबाबत शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या धोरणाचा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे सुमारे 2.5 कोटी वाहनं आहेत. वाहतूक विभागानं घाईघाईत टेंडर काढून 3 कंपन्यांना त्याचा ठेका दिलाय. त्यामुळे त्यातही काहीतरी काळंबेरं असल्याचा आरोप होतोय. बुक माय HSRP किंवा वाहतूक विभागाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीनं या नंबर प्लेटसाठी बुकिंग करता येतं. पण एखादा धंदेवाईक कंपनीप्रमाणे छुपे खर्च लावून पाट्यांच्या किमती सांगितल्या जात आहेत. दुचाकीसाठी 450 तर कारसाठी 750 रुपयांचा खर्च दाखवला जातोय. पण पाट्यांचं फिटिंग आणि आपल्या मायबाप सरकारचा त्यावर 18% GST लागतो. त्यामुळं प्रत्यक्षात 100-125 रुपयांनी हा खर्च वाढतो. बरं, देशातल्या इतर राज्यांचं जाऊ द्यात, शेजारच्या गुजरात राज्यात आणि गोव्यात हा खर्च निम्म्याने कमी आहे. मग आपल्याकडं जादा दराने ठेका का दिला याचं खरं उत्तर कोणी देत नाही. पण दंडाच्या भीतीनं जादा पैसे देऊनही पाट्या बसवायचं म्हटलं तर गाडी खरेदीच्या वेळी दिलेला मोबाईल नंबर आता बदलला असेल तर त्याचा मनस्तापही आपल्यालाच आहे.
पाट्या बदलणारे ठेकेदार आणि तुम्ही काय ते बघून घ्या, आम्हाला GST द्या आणि पाट्या बदलल्या नाहीत तर दंड भरा, इतकीच शासनाची भूमिका यात दिसते. फक्त एकच मेहरबानी शासनाने केली, तीही लोक मेटाकुटीला आल्यानंतर आणि राज्य वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष बाबा शिंदे तसेच मोटार ड्रायव्हिंग स्कूल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष राजू घाटोळे यांच्यासारख्या संघटनांनी मागणी केल्यानंतर, ती म्हणजे या पाट्या बसवण्याची मुदत आता 30 जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यापूर्वी केवळ महिन्याभरात लाखो पाट्या बसवून होतील आणि एप्रिलपासून दंडाची वसुली होईल असं बेफिक्रीचं नियोजन शासनानं केलं होतं. पाट्या बसवायच्या या उद्योगासाठी शासन करत असलेली घाई कौतुकास्पद पण संशयास्पदही आहे. रस्त्यावर वाहन चालवणाऱ्या आणि प्रवास करणाऱ्या माणसांच्या असंख्य प्रश्नाबाबतही अशी घाई का केली जात नाही हाही प्रश्न आहे. नव्या नंबर प्लेट बसवल्यामुळे किती मोठे फायदे होणार आहेत हे जोरदारपणे मांडलं जात आहे. या पाट्यांमुळे वाहन चोरीला आळा बसेल, बनावट पाट्या तयार होणार नाहीत, वाहनांशी संबंधित गुन्हे कमी होतील असं सांगितलं जात आहे. पण एक स्पष्ट सांगतो, रस्त्यावरची खरी परिस्थिती पाहिली तर ही कारणं अत्यंत तकलादू आहेत. मुळात 2019 नंतर म्हणजे 6 वर्षापासून रस्त्यावर आलेल्या लाखो वाहनांना उच्च सुरक्षा नंबर प्लेट आहेत. त्यामुळे गेल्या 6 वर्षात या नंबर प्लेटमुळं वाहन चोरी किंवा संबंधित गुन्ह्यांना किती आळा बसलाय याचं काही उत्तर नाही. मित्रांनो, भारतामध्ये दरवर्षी रस्ते अपघातात तब्बल 1.75 लाख लोक मरतायत. महाराष्ट्रात वर्षाला 15,000हून अधिक लोकांचा रस्त्यांवर जीव जातोय. हा आकडा दरवर्षी वाढतोय. पण गाडी चालवणाऱ्या माणसाच्या जीवापेक्षा गाडीला लावलेल्या पाट्यांच्या सुरक्षेबाबत शासनाला जास्त चिंता आणि तातडी असल्याचं दिसतंय. रस्त्यावर टोल भरूनही लोक मरतायत. अनेक रस्त्यांची बिकट अवस्था अपघाताला कारणीभूत ठरते. नव्या रस्त्यांवर महिन्यातच खड्डे पडतायत. रस्त्यावर धावण्यासाठी वाहन योग्य आहे की नाही याची तपासणी करणारी RTOची यंत्रणा किडली आहे. तिथं मनुष्यबळाचीही कमतरता आहे. अपघात झाला तर जखमींना वेळेस मदत मिळत नाही. त्यासाठी महामार्गावर सक्षम यंत्रणा नाही. रस्त्यांवर वसुली जोरदारपणे होते. आपले खिसे भरण्यासह शासनानं दिलेले दंड वसुलीचं टार्गेटही पूर्ण केलं जातंय, पण यात पोलीस यंत्रणेचा रस्त्यावरचा धाकही कमी झालाय. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर नव्या पाट्या बदलून सामान्य वाहनधारकाचा फायदा काय हे तुम्हीच सांगा. नव्या नंबर प्लेटवर एम्बॉसिंग करून नोंदवलेला वाहनांचा क्रमांक डाव्या बाजूला हॉट स्टॅम्प, त्याखाली लेझरनं कोरलेला युनिक नंबर, त्यामुळे ही नंबर प्लेट निश्चित वेगळी आहे. पण त्याचा सगळ्यात जास्त फायदा वाहन मालकाला नाही, तर वेगवेगळ्या कारणांनी दंड आकारणीसाठी प्रशासनालाच होणार आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून न कुरकुरता 100 रुपयांपेक्षा जास्त दरानं आपण पेट्रोल भरतो आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या तरी त्याचा फायदा आपल्याला दिला जात नाही, पण आपल्याकडून घ्यायचं म्हटलं की शासन सक्तीनं वसूल करतंय. त्यामुळं गाडीला नवी नंबर प्लेट बसवली नाही तर मायबाप सरकार हजारोचा दंड घेणार आहे. त्यामुळे ही प्लेट बसवून घ्यावीच लागेल. पण खरं सांगतो, जखम डोक्याला आणि उपचार गुडघ्यावर असा हा प्रकार आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.